नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होणार फेरबदल, आठ विकेट पडणार, हे मंत्री हिटलिस्टवर. कोणते आहे ते मंत्री हिटलिस्टवरती हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात लवकरच मोठे फेरबदल करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारमधील आठ वादग्रस्त आणि काही दिग्गज मंत्र्यांना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटातील काही मंत्र्यांवर ही गंडांतर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि जनसामान्यातील प्रतिमेसाठी हा बदल महत्त्वाचा मानला जात आहे. या संभव बदलावामुळे राज्याच्या राजकारणात मोठी उलथपालथ होण्याची शक्यता असून याचा आगामी निवडणुकीवर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दैनंदिन सामनामध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं असलं तरी सरकार स्थापन झाल्यानंतर काही मंत्री आणि आमदारांच्या वादग्रस्त भूमिका आणि वर्तनामुळे जनतेमध्ये चुकीचा संदेश जात असल्याचं मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमात काही मंत्र्यांची कामगिरी समाधानकारक नसल्याचे समोर आलं आहे. या सर्व बाबींचा विचार करून राज्य मंत्रिमंडळात मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेत इतर पक्षातील काही दिग्गजांना भाजपमध्ये प्रवेश देऊन त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिले जाण्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. मग कोण आहेत ते आठ मंत्री हिट लिस्ट वरती आपण सविस्तर इथे बघूया. सुरुवातीला बघणार आहोत आपण भाजप. भाजपकडे एक लक्ष टाकूया. भाजप मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेल्या मत्स्य विकास मंत्री नितेश राणे आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची वादग्रस्त पार्श्वभूमीवर पाहता त्यांच्या मंत्रिपदाला धोका निर्माण झाला आहे. भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांना पक्षाच्या गरजेपोटी मंत्रिमंडळाबाहेर थांबावे लागण्याची शक्यता आहे. यानंतर आपण बघणार आहोत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील तीन ते चार मंत्र्यांना मंत्रिमंडळातून नारळ देण्याची शक्यता आहे. यामध्ये वादग्रस्त ठरलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, रोहियो मंत्री भरत गोगावले, शिक्षण मंत्री दादा भुसे आणि गृह राज्यमंत्री योगेश कदम यांचा समावेश असू शकतो. मग तिसऱ्या क्रमांकावर येतो अजित पवार गट. याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या आधीच राजीनामा दिल्यानंतर आता सातत्याने वादग्रस्त ठरलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाला टांगती तलवार आहे. नरहरी झिरवळ यांनाही मंत्रिपद गमावे लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मग यानंतर बघणार आहोत आपण राहुल नार्वेकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दुसरीकडे या फेरबदलात विधानसभा अध्यक्ष पदासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाची चर्चा आहे, तर राहुल नार्वेकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. सध्या सुधीर मुनगंटीवार नाराज असल्याचं बोललं जात आहे.
त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी त्यांना विधानसभा अध्यक्षपद दिले जाण्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. मग कोकाट्यांचं मंत्रिपद जाणार, अजित पवारांचा प्लॅन बी तयार, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कृषी मंत्री माणिकराव कोकाट्यांकडून कृषी खाते काढून घेतले जाणार असल्याची माहिती समजते. कोकाट्यांचं खातं बदललं जाणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार या संदर्भात शुक्रवारी पंचवीस जुलैला निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र कोकाट्यांचं मंत्रिमंडळात राहणं असून केवळ खातेबदल केलं जाईल अशी शक्यताही वर्तवली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.